लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी गणेशोत्सवाची सुरुवात केली आणि टिळकांनी पुण्यातूनच या सार्वजनिक उत्सवाला सुरुवात केली. महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी म्हणून ओळख असलेल्या पुण्यात गणेशोत्सवाला विशेष महत्व आहे आणि यातही मानाच्या 5 गणपतींचं दर्शन घेण्यासाठी महाराष्ट्रासह इतर राज्यातून सुद्धा लोक येतात. गणेशोत्सवाला सुरुवात होतीये आणि या निमित्तानं आपण मानाच्या 5 गणपतींची माहिती घेऊ. पुण्यातील मानाचे 5 गणपती, दगडूशेठ, मंडई, बाबू गेनू असे नवसाला पावणारे गणपती सुद्धा या पुण्यात आहेत आणि त्यांना गणेशोत्सवात विशेष महत्त्व असतं. गणपतीच्या 10 दिवसांच्या काळात दरवर्षी या गणपतींच्या दर्शनासाठी लोक अगदी बाहेर गावाहून येतात. काळानुसार गणेशोत्सवाचं स्वरूप बदललं असलं तरी पुण्यातील मानाच्या गणपतीचं महत्त्व आजही तितकंच आहे. जाणून घेऊयात याच गणपतींविषयी. मानाचा पहिला गणपती श्री कसबा गणपती. कसबा गणपती हे पुण्याचं ग्रामदैवत आणि गणपतीची मूर्ती स्वयंभू असून मूळची ती तांदळा एवढी होती. आता शेंदूर लेपल्यानं ती सुमारे 3.5 फूट उंचीची झाली आहे अशी आख्यायिका आहे. शहाजी राजे यांनी 1636 मध्ये लाल महाल बांधला. त्यावेळी जिजाबाईंनी या मूर्तीची स्थापना करून दगडी गाभारा बांधला आणि त्यानंतर सभा मंडपही बांधण्यात आलं. छत्रपती शिवाजी महाराज लढाईला जाण्यापूर्वी या मूर्तीचं दर्शन घेऊन जात असत. कसबा गणपतीच्या सार्वजनिक गणेशोत्सवाला 1893 साली सुरुवात झाली आणि या गणपतीपासून पुण्याच्या विसर्जन मिरवणुकीला प्रारंभ होत असतो. त्याचबरोबर आता मानाचा दुसरा गणपती श्री तांबडी जोगेश्वरी गणपती. श्री तांबडी जोगेश्वरी ही पुण्याची ग्रामदेवता, म्हणूनच तांबडी जोगेश्वरी गणपतीला मानाचं दुसरं स्थान प्राप्त झालंय. कसबा गणपतीप्रमाणे या गणेशोत्सवाला सुद्धा 1893 पासून प्रारंभ झाला. बुधवार पेठेतल्या या गणेशोत्सवाला भाऊ बेंद्रे यांनी सुरुवात केली. पितळी देवारात या गणपतीची स्थापना करण्यात आली आणि इथंच 4 युगातील बाप्पाची रूपं पाहायला मिळतात. हे मंदिर कसबा गणपतीच्या जवळ आणि अगदी मध्यवस्थित आहे. मानाच्या गणपतींचे आणि पुण्यातील इतरही मोठ्या गणपतींचे दरवर्षी विसर्जन करण्याची पद्धत नाही. मानाचा तिसरा गणपती श्री गुरुजी तालीम गणपती. लोकमान्य टिळकांनी गणपतीचा उत्सव सुरू करण्यापूर्वी 5 वर्षे आधी या गणपतीचा उत्सव सुरू झाला. गुरुजी तालीम मंडळाचा गणपती हा पुण्याचा मानाचा तिसरा गणपती. प्रारंभी हा गणपती तालमीमध्ये बसवला जायचा, सध्या मात्र तालीम अस्तित्वात नाही. या गणेशोत्सवाला 1887 मध्ये सुरुवात झाली. भिकू शिंदे, नानासाहेब खाजगी विले, शेख कासम वल्लाद यांनी या उत्सवाचा पाया रचला. हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक म्हणून हा गणपती ओळखला जातो. त्याचबरोबर आता चौथा गणपती, मानाचा चौथा गणपती श्री तुळशीबाग गणपती. पुण्यातला मानाचा चौथा गणपती आहे तुळशीबागेतला गणपती. तुळशीबाग सार्वजनिक गणपती उत्सव मंडळाचा गणपती हा उत्कृष्ट देखाव्यासाठी प्रसिद्ध आहे. दक्षित तुळशीबागवाले यांनी 1900 साली या गणेशोत्सवाची सुरुवात केली आणि त्याचबरोबर तुळशीबाग गणेश मंडळाची मूर्ती फायबरची आहे. ज्येष्ठ मूर्तिकार DS Khatavkar हे अनेक वर्षांपासून या गणपतीची आरास करतात. मानाचा पाचवा गणपती श्री केसरी गणपती, पुण्यातला शेवटचा आणि पाचवा गणपती. केसरी संस्थेचा हा गणेशोत्सव 1894 पासून सुरू झाला. त्यावेळी लोकमान्य टिळक हे विंचुरकर वाड्यात राहत होते, पण 1905 पासून टिळक वाड्यात केसरी संस्थेचा उत्सव होऊ लागला आणि या उत्सवात लोकमान्य टिळकांची व्याख्यानं होत होती आणि त्याचबरोबर या गणपतीची विसर्जन मिरवणूक पालखीतून निघते. 1998 मध्ये इथली मूर्ती संत ज्ञानेश्वरांच्या ज्ञानेश्वरीमधील वर्णनाप्रमाणे तयार करण्यात आली आहे.